आपल्या शहरातील ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा KB news.
भादोलेत पतीकडून पत्नीचा निर्घृण खून, तृतीयपंथीयांशी अनैतिक संबंधावरून हत्येचा प्रकार. हातकणंगले तालुक्यातील बादोले येथे पती प्रशांत पाटील राहणार भादोले यांनी आपल्या पत्नी रोहिणी प्रशांत पाटील वय 28 हिचा कोरेगाव भादोले रस्त्यावर निर्घृण खून केला. ही धक्कादायक घटना सोमवारी दिनांक 29 रोजी रात्री 9च्या सुमारास घडली. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार प्रशांत पाटील यांचे तृतीय पत्नीशी मागील 4-5 वर्षापासून अनैतिक संबंध होते. याबाबत पत्नी रोहिणीला माहिती मिळाल्यापासून दोघांमध्ये वाद सुरू होता. सोमवारी रात्री ढवळे येथून दोघे मोटरसायकलवरून भादोलेला येत असताना झुंजीनाना मळ्याजवळ प्रशांत याने पत्नीच्या डोळ्यात चटणी टाकून कोयता व हातोड्याने वार करून तिचा खून केला. यानंतर तो गावात येऊन मी पत्नीचा खून केला आहे, मुलीवर लक्ष ठेवा, मी आता 5-6 महिने येणार नाही असे सांगून फरार झाला. या घटनेमुळे गावात एकच खळबळ उडाली आहे. घटनेची माहिती मिळताच पोलीस निरीक्षक प्रमोद शिंदे व पथक घटनास्थळी दाखल झाले. पंचनामा व तपासकार्य सुरू झालं असून फॉरेन्सिक टीमनेही पुरावे गोळा केले. अखेर मध्यरात्री आरोपी प्रशांत पाटील हा कोल्हापूर येथील स्थानिक गुन्हा अन्वेषण शाखेत हजर झाला. दरम्यान मयत रोहिणीच्या नातेवाईकांनी पोलीस ठाण्यात धाव घेतली. प्रशांत यांच्यासोबत आणखी काही जण सामील असल्याचा संशय त्यांनी व्यक्त केला असून सर्वांवर कठोर कारवाई झाली नाही तर आंदोलनाचा इशाराही दिला आहे. आरोपीला आज वडगाव न्यायालयात हजर केले असता पोलीस कोठडी सुनावण्यात आलेली आहे. KB news Hatkanangale प्रतिनिधी सचिन लोंढे.